वॅगनार गाडीच्या अपघातात दोघांचा मृत्यू, दोघांची प्रकृती गंभीर. दापोली आंबडवे लोणंद राष्ट्रीय महामार्गावर तालुक्यातील शिरगाव येथे पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास नाशिकवरून मंडणगडकडे येणाऱ्या वॅगनार गाडी क्रमांक एम एच शून्य आठ ए एक्स पंच्याण्णव एकोणनव्वद कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने शिरगाव येथे अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला तर दोघे गंभीर जखमी झाले. या अपघातात शंकर करमरकर वयवर्ष सेहेचाळीस, मुक्काम राजापूर देहेर, सध्या वास्तव दापोली, हर्षदा जोशी वयवर्ष सत्तर, राहणार टिळक आळी रत्नागिरी या दोघांचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातात गाडीतून प्रवास करणारे प्रमोद मुकुंद लिमये वयवर्ष पासष्ट आणि ओंकार प्रमोद लिमये वयवर्ष पस्तीस, दोघेही राहणार मुक्काम केळशी, तालुका दापोली यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांना पुढील उपचाराकरिता भिंगलोळी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती कळताच मंडणगड पोलीस घटनास्थळी दाखल झाले व पंचनामा करून पुढील प्रक्रिया सुरू केली. अपघातात जखमीवर ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करून पुढील उपचारांकरिता पुढे पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. पहाटे पाचच्या सुमारास रस्त्यावरून गाडी बाजूच्या गटारात पलटी होऊन हा अपघात झाला व त्यामध्ये गाडीतून प्रवास करणाऱ्या दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती मंडणगड पोलिसांनी दिली आहे. अपघाताचा पुढील तपास मंडणगड पोलीस करीत आहेत.